नव्या मतदारांमध्ये महिलांच्या संख्येत लक्षणीय वाढ. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महाराष्ट्रात मतदारांच्या संख्येत वाढ झाली आहे. त्यात सर्वाधिक मतदार नोंदणी ही महिलांची झाली आहे. आता राज्यात जवळपास 9 कोटी 50 लाख मतदार विधानसभेसाठी मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यात 18 ते 19 वयोगटातील नऊ मतदारांची संख्या अगदी नगण्य आहे. एकूण मतदारांच्या 2%च मतदार हे नवमतदार आहेत. महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर महिन्यात होऊ शकते. त्यासाठी निवडणूक आयोगाने नवमतदारांचे नाव नोंदणी मोहीम हाती घेतली होती. या मोहिमेला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. राज्यातून जवळपास 16.9 लाख मतदारांनी आपले नाव मतदार यादीत नोंदवले आहे. त्यामुळे 16.9 लाख मतदाराची भर पडली आहे. नवमतदारांमध्ये 10 लाख महिलांनी आपली नोंदणी केली आहे. त्या तुलनेत पुरुषांची नोंदणी ही कमी झाली आहे. 6.8 लाख पुरुषांनी नव्याने नोंदणी केली आहे. तर नव्याने एकूण मतदारांची जी आकडेवारी समोर आली आहे, त्यानुसार राज्यातून जवळपास 9.5 कोटी मतदार मतदानाचा अधिकार विधानसभेला बजावतील. त्यात एकूण 4.9 कोटी पुरुष मतदार आहेत, तर 4.6 कोटी महिला मतदार आहेत. तसेच 5944 मतदार हे तृतीयपंथी मतदार आहेत. नऊ मतदारांमध्ये 164 तृतीयपंथी मतदारांनीही आपले नाव नोंदणी केली आहे. विशेष म्हणजे एकूण मतदारांचा विचार करता पहिल्यांदा मतदान करणाऱ्यांची संख्या एकदम कमी असल्याचं समोर आली आहे. वय वर्ष 18 ते 19 असलेले मतदार हे एकूण मतदारांच्या फक्त 2%च आहेत.
गणेशोत्सव दृष्टीचे पात, लाडक्या गणरायांच्या मूर्त्या सज्ज. आमच्या येथे स्थानिक मूर्तिकाराचं कलाकुसर आणि हस्तकलेतून आकारास आलेल्या सर्व प्रकारचे वेगवेगळ्या आकारातील गणेश मूर्त्यांचं भव्य दालन. गणेश तरुण मंडळ, बालमंडळ आणि घरगुती गणेश मूर्त्या खरेदी करा आमच्या येथेच. लालबागचा राजा, दगडूशेठ, मंगलमूर्ती, त्रिशूलधारी, अष्टविनायक, शंकर अवतार, विष्णू अवतार असे स्थानिक मूर्तिकारांच्या संकल्पनेतून आकारास आलेल्या लोभस, गोंडस, नेत्रदीपक, सुंदर रेखीव मूर्त्या माफक दरात उपलब्ध. त्वरा करा, मूर्त्यांचं बुकिंग चालू. आमचा पत्ता: कुंभार शॉपिंग सेंटरच्या पाठीमागे, कुंभार वस्ती, तळवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर श्री मल्लिकार्जुन कुंभार, 9880131304 आणि 9595957017.
सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर. येथे आहेत नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. याशिवाय रेशमी, बनारसी, सुरती, सिल्क, पैठणी, इलकल, शालू अशा साड्यांच्या असंख्य व्हरायटी, तसेच safari, coat suit, children readymade, jacket set असे नाविन्यपूर्ण कपडे स्वस्त आणि खात्रीशीर मिळण्याचं एकमेव वस्त्रदालन तडवळ येथील महावीर क्लॉथ स्टोअर्स. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: श्री SP Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर 7559350931, 7666165563, 9420660367.